यावर्षी 1,25,000 मटकी विकली.
आणि इतर कडधान्य विकलं असेल?
तो 50च्या पुढचा बोला.
नमस्कार, मी अजिंक्य आठवले. आता कोकणामध्ये पूर्णपणे कडधान्याची पिकं ही एक प्रकारे काढून झालेली आहेत आणि येणारे आता पुढच्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये इथे bhat sheti केली जाईल पूर्णपणे. तर आता शेतीची मशागतीचं काम हे कोकणामध्ये सध्या चालू आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती इथे शेतकऱ्यांची लगबग चालू आहे. आज आमच्या सुद्धा शेतावरती ट्रॅक्टर बोलवण्यात आलेला आहे. म्हणजे जे काय नांगरणीचं काम असेल, खांडी भरण्याचं काम असेल, तर हे आता मशागतीचं काम सध्या मोठ्या प्रमाणावरती इथे कोकणामध्ये चालू आहे. शेतकरी सुद्धा म्हणजे कडेचे शेतवाले सुद्धा आपल्याबरोबर आता आहेत, ते सुद्धा आमच्या शेतामध्ये आले. त्यांची आता थोड्या वेळापूर्वी नांगरकी या ठिकाणी झालेली आहे आणि तिथनं आता तो ट्रॅक्टर आमच्या शेतावरती वरती आलेला आहे. हे काही शेतकरी आपल्याबरोबर आहेत आता एक आलेले.
ते पांजे पाचे हा बोलो बोलो.
तुमची सुद्धा आज नांगरकी झालेली आहे ना?
हा, विष्णू चालते.
विष्णू चाळके हे आपल्याबरोबर आता एक शेतकरी आहेत आणि त्यांनी सुद्धा इथे आता नांगरकी केलेली आहे. खांड भरण्याचं काम त्यांनी इथे आता करून घेतलेलं आहे. की किती काय खांडी वगैरे तुम्ही काय भरले होते?
आता 5,000 काम आपला झालेला आहे, खालून वर आले तुमच्या शेतात.
म्हणजे 5,000 रुपयाचं आज ट्रॅक्टरचं काम तुम्ही शेतावरती करून घेतलेलं आहे.
हो, आता झालेलं आहे. आता फायनल तुमच्याकडे आणलेलं आहे.
आमच्याकडे आता इथे आलेलं आहे.
हो.
ते सुद्धा स्वतः bhat sheti करतात, भाताचं मोठ्या प्रमाणावरती इथे उत्पादन घेतात आणि कडधान्याची सुद्धा ते पिकं घेतात.
हो. हो.
त्याचप्रमाणे मूग, मटकी, वाल असेल, चवळी अशी विविध प्रकारची पिकं या ठिकाणी आमच्या इकडे कोकणामध्ये केली जातात. आपल्याबरोबर आता विष्णू जाळके हे कोकणातले एक शेतकरी आहेत, ते बरीच वर्ष शेती क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. तर तुमची किती काय शेती आहे?
10 एकर.
10 एकर तुमची स्वतःची शेती आहे. आणि किती वर्षापासून तुम्ही या शेती क्षेत्रामध्ये कार्यरत आहात?
भात शेती. 16 वर्षापासून.
16 वर्षापासून तुम्ही या शेती क्षेत्रामध्ये कार्यरत. तुमची काही गुरं वगैरे काय असतात?
हा, गुरं होते, बैलगाडी शेती, बैल होती.
बैल होती, म्हणजे तुम्ही शर्यत क्षेत्रामध्ये सुद्धा कार्यरत आहात.
एक नंबर 10 वेळेला घेतलेला आहे.
आणि त्याच्या आधी किती काय नंबर वगैरे काय मारले होते?
त्याचा हिशोब नाही.
आणि भात शेती वगैरे करत असेल ना?
हा, करतो. भात शेती कडधान्य सर्व करतो.
काय काय कडधान्यामध्ये पिकवता?
कडधान्य भात शेतीमध्ये वाल, कडवा, पावटा,
मूग, मटकी, चवळी वगैरे पिकवता?
तूर, मटकी, चवळी, हरभरा.
मटकी किती काय हजाराची?
यावर्षी 1,25,000 मटकी विकली.
म्हणजे 1,25,000ची मटकी तुम्ही आतापर्यंत विकलेली आहेत एका वर्षामध्ये.
हा.
आणि इतर कडधान्य विकलं असेल ना काय?
तो वेगळा.
ते म्हणजे काय 10-20 हजाराचं वेगळं विकलं?
तो 50च्या पुढचा बोला.
50च्या पुढचं वेगळं. म्हणजे असे एक प्रगतशील असे शेतकरी आत्ताच्या आधुनिक जगातले आपल्या सोबत आहेत आणि ते आता शेतावरती आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत हा बघा इकडे ट्रॅक्टर सुद्धा आहे.
त्यांच्या शेतात.
पाठीमागच्या साईडला त्यांच्या शेतामध्ये आता ट्रॅक्टरचं काम चालू आहे इथे या ठिकाणी. आणि आम्ही सुद्धा इकडे ट्रॅक्टर घेतलेला आहे स्वतः शेतावरती. आमच्या सुद्धा शेतामध्ये आता एक सिंगल तास करून घेतलेला आहे आणि खाण भरून घेतलेली आहे. आता काही दिवसात या ठिकाणी पेरणीचं काम चालू होईल भात शेती करण्याकरता.
आता आमच्या शेतामध्ये ट्रॅक्टर चालू आहे 10 एकरामध्ये. आता आमचा विषय असा आहे की मशागतचा विषय आहे पुढचा भातावरचा.
म्हणजे आता पुढे आपली भाताची लागवड होईल या ठिकाणी.
हा, भात शेतीसाठी.
bhat sheti आपण इकडे कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावरती केली जाते.
भात शेतीसाठी आमचा याचा विषय आता आता संपूर्ण झालेला आहे कुठला कडधान्याचा, आणि आता भाताची मशागत चालू आहे.
आमच्या शेतामध्ये 10 एकरामध्ये.
बहुतेक शेत आता या ठिकाणी नांगरून झालेलं आहे. बरंचसं शेत तिने आता नांगरलं आणि आता इथे बांधावरती माती चढवण्याचं काम चालू आहे. तिथे खाण गेलेले आहे. तिथं आता तो बांधावरती माती टाकतोय. जे मातीची धूप झालेली आहे पावसाळी, ती कडेने व्हाळ आहे, व्हाळेमुळे ती धूप होती दरवर्षी, त्यामुळे तो आता माती टाकून घेते शेतातली. तिथं आता हे खाण भरण्याचं काम चालू आहे. हे बघा, ही खाण भरली जाते आणि अशा दरवर्षी इथं शेतावरती खांदी भरायला लागतात. हा आता इथे सिंगल तास करून घेतोय शेताला. चारी बाजूनी कडेने तिने बांध मारून घेतलेले आहेत आणि बांधाच्या कडेने आंब्याची लागवड केलेली आहे. आंबा लागवड आहे पूर्णपणे बांधाच्या साईडनी, म्हणजे बांधावरती आंबे लावलेले आहेत. आणि ही शेताला हा तास करून घेतलेला आहे. आता सिंगल तास तो करून घेते. अर्ध शेत इथे या ठिकाणी नांगरून इथे आता नांगरकी करून घेतलेली आहे, म्हणजे एक प्रकारे फोड करून घेतलेली आहे. आणि तरवा सुद्धा एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगरून घेतलेला आहे. म्हणजे ही एक भात पेरण्याच्या आधीची पूर्वतयारी शेतावरची आम्ही करून घेतलेली आहे. आणि पुढच्या मे महिन्यामध्ये इथे भात पेरलं जाईल तरवेवरती. एक सुवर्णा, कोलम असे जे जातीचे जे भात आहेत त्यांची पेरणी इकडे आमच्या कोकणामध्ये केली जाईल. आणि एक भात पेरल्याच्या नंतर पुढच्या 25 दिवसामध्ये ते भात रुजून येतं, म्हणजे एक चांगल्या प्रकारे भाताची रोपं ही तयार होतात. आणि त्याच्यानंतर जून महिन्यामध्ये इकडे कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावरती लावणीला सुरुवात होते. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची ही लावणी करण्याची लगबग इथे कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावरती असते. तर अशी शेतकऱ्याची लगबग सध्या शेतावरती चालू आहे आणि तो आता मशागतीच्या मार्गावरती आता सध्या आहे. तर अशा प्रकारचे कोकणातले तसेच इतरही चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी जर का आमच्या कोकणी सफर या युट्यूब चॅनलवर कोण नवीन असेल तर आमच्या कोकणी सफर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला चांगले चांगले असे आमच्या शेतावरती किंवा इतरही कोकणातले व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.